नमस्कार. रमा अक्षयला म्हणते, अहो तुम्ही जरा विचार करा, मी मुद्दामून नाही केलं हे सर्व. त्यावेळेला अक्षय बोलतोय, मला तुझ्याशी बोलायचं नाही हा. आज लक्ष्मीपूजन तुझ्या हस्ते झालं म्हणून तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस. मला हे सर्व करावं लागलं कारण फक्त आणि फक्त आई आजीमुळेच, बाकी कोणामुळेही नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, कळतंय मला, समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी मुद्दामून केलेलं नाही हे सर्व. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, आता विषय समाप्त, मला हा विषय ताणायचा नाही हा. तुमच्या दोघांचं काय चाललंय? अरे मी झोपायला गेले होते आणि मला जाग आली, का तुम्ही असं भांडताय? तेव्हा लगेच पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, आई आजी शांत हो, हे सर्व जे काही होतंय ना त्याला जबाबदार तू आहेस. आई आजी हे सर्व तुझ्यामुळे झालंय, कळतंय का? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचा नाहीये. अक्षय, अरे तुला काही गोष्टी का कळत नाही? अक्षय, जर का तुला काही गोष्टी कळल्या असत्या तर तू असं वागलाच नसतास. अक्षय, अरे तूच जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, संपलंय सर्व, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही, हा विषय इथेच थांबला तर बरं होईल. त्यावेळेला अक्षय बोलतो, आजी आता हे सर्व जे काही झालं ना त्याला जबाबदारी रमाच आहे, या रमामुळेच या सर्व गोष्टी घडतायत. तेव्हा रमा मोठ्याने बोलते, तुम्हाला असं वाटतंय ना की माझ्यामुळे या सर्व गोष्टी घडतायत, तर ठीक आहे, मी जबाबदार आहे ना, तर आहे मी जबाबदार. तेवढ्यात मालविका रमासमोर येते आणि रमाला बोलते, का का तू आमच्या दोघांच्या मध्ये मध्ये येतेस, आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करतेस, का तू आम्हाला दोघांना सुखाने जगू देत नाहीस? असं करून तुला काय मिळतंय, बोल ना बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, मी तुझ्या मध्ये मध्ये येतच नाहीये आणि तू जर का हा विषय इथल्या इथे थांबवलास ना तर बरं होईल, मला हा विषय अजिबात ताणायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तू काही यांची बायको नाही आहेस, तू माझ्यावरती अशी दादागिरी करू शकत नाहीस आणि ज्या घरात उभी आहेस ना ते घर माझं आहे. तेव्हा लगेच मालविका बोलते, बघितलंच अक्षय, बघितलंच, हिच्यामुळे कोणीही सुखी राहू शकत नाही, हिनेच तर तुमचा संसार उद्ध्वस्त केला, स्वतःच्या मुलीला टाकून निघून गेली. अहो या मुलीवरती तुम्ही प्रेम केलं, या मुलीवरती? ही मुलगी खरोखर प्रेम करण्याच्या लायकीची तरी आहे का?
तेव्हा मात्र अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जात असते. अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय काही बोलणार तेवढ्यात रमा बोलते, तुला जर का काही गोष्टी माहिती नसतील ना तर तू अशा पद्धतीने बोलू नकोस. तुला माहिती नाही ना तर तू गप्प बस ना, तू कशाला उगाच नाही नाही ते बोलतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, मालविका शांत हो, मालविका नको त्या गोष्टींचं भांडवल करू नकोस, तू जरा शांत बसशील का मालविका? त्यावेळेला मालविका बोलते, मला शांत बसायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली की तुम्ही सर्वजण हे मुद्दामून करताय आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज प्लीज तुम्ही जरा विचार करा. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका मोठ्याने बोलते, म्हणजे माझंच चुकलं? तुम्ही पार्वती आजी प्रत्येक वेळेला मलाच का बोलता? त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, मालविका आई आजीशी अशा पद्धतीने बोलायचं नाही. तुझी हिंमतच कशी झाली आई आजीशी अशा पद्धतीने बोलायची? मला तर या विषयावरती वादच घालायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की, हा विषय इथल्या इथे थांबवायचा, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग येतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे. हा विषय उगाचच इथल्या इथे मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, काय चुकलंय आई तिचं? अक्षयचं लग्न ठरलंय तिच्याशी. तेव्हा पार्वती आजी बोलते, लग्न ठरवण्याचा निर्णय कुणाचा? आणि अक्षयसाठी ही मुलगी कुणी शोधली तू? आणि अक्षय तू लग्नाला तयार झालास कुणाशी? या मुलीशी? अरे हिची हिस्ट्री तरी जाणून घेतलेस का तू? ही काय लायकीची आहे ती? तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच मालविका म्हणते, ते काही नाही, मी आज गप्प बसणार नाही. आणि मालविका लगेच रमाचा हात धरते आणि रमाला फरपटत फरपटत घराबाहेर काढत असते. तेव्हा मात्र अक्षयचा राग अनावर होतो आणि अक्षय मालविकाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही. आणि तू कोणाबद्दल बोलत होतीस? रमाबद्दल? रमाबद्दल तुला काय माहिती आहे ग की तू तिच्याबद्दल एवढं घाणेरडं बोललीस? रमा कशी आहे, रमा स्वभावाला कशी आहे, रमाने जे काही केलं ना त्याच्यासाठी काहीतरी कारण असणार, पण तू रमाबद्दल एवढं बोलण्याची हिंमतच कशी काय केलीस? रमा माझी मुलगी आहे, माझी, आणि माझ्या मुलीबद्दल असं बोललेलं मला आवडणार नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, बघितलंस मालविका, याला म्हणतात प्रेम. तू फक्त तिच्यावरती शब्दाने मार केलास, पण अक्षयला मात्र ते मनाला लागलं. अक्षय मात्र खूपच चिडला. अक्षय मोठ्याने बोलला, पुरे झालं, आता हा विषय मला ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद करायचा.
आणि तसंही मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही आहे. त्यावेळेला मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता हा विषयच मला ताणायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय असं तुम्हाला वाटतंय ना, पण आता मात्र मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय तू आज मालविकावरती हात उचललास, तिला घराबाहेर काढायला निघालास. अक्षय काही केल्या तू हे योग्य करत नाहीयेस आणि तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. तू असं का वागलास अक्षय, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला असं वागून काय मिळालं आणि काय नाही याचं उत्तर द्यायची मला गरज नाही आणि मला तर या विषयावरती वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो आणि अक्षय बोलतो, प्लीज हे सर्व थांबवा आणि मालविका तू इथून कायमची निघून जा. आणि अक्षय तिच्या बॅगा घराबाहेर फेकतो आणि तिला जोरात ढकलून देत म्हणतो, परत या घरात पाऊल ठेवायचं नाही आणि जिच्याबद्दल बोललीस ना तिच्याबद्दल बोलायची हिंमतच करायची नाही. तेव्हा इरावती बोलते, अक्षय तू सुद्धा तिचा रागराग करतोसच ना. तेव्हा अक्षय बोलतो, मी काहीही करेन, तिचा रागराग करेन, तिच्या कानाखाली देईन किंवा तिला काहीही बोलेन, पण तुम्हाला कोणालाही अधिकार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.